राष्ट्रवादी प्रदेशाध्यक्ष आमदार शशिकांत शिंदे यांचे राजधानी सातारा नगरीत जल्लोषी स्वागत. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नूतन प्रदेशाध्यक्ष आमदार शशिकांत शिंदे यांचे आज राजधानी सातारा नगरीत गावोगावी फटाक्यांच्या आतिषबाजीत, ढोल ताशांच्या गजरात जल्लोषात स्वागत करण्यात आले. सातारा जिल्ह्यात यापूर्वी प्रमिला चव्हाण, प्रतापराव भोसले यांनी राष्ट्रीय काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष पद स्वीकारलं होतं. त्यानंतर आमदार शशिकांत शिंदे या शरद पवार निष्ठावंत सरदाराला प्रदेशाध्यक्ष पद दिल्याने संपूर्ण सातारा जिल्ह्यात आनंद उत्सव साजरा होत आहे. हे पद मिळाल्यानंतर आज दुपारी पुणे बेंगलोर महामार्गावर सातारा जिल्हा प्रवेशद्वारावर राष्ट्रवादी कार्यकर्त्यांनी आमदार शशिकांत शिंदे यांचे मोठ्या उत्साहात स्वागत केले. शिरवळ, खंडाळा, जोशी विहार, भुईज, वाडेफाटा अशी त्यांची मिरवणूक रॅली काढण्यात आली. दुपारी चार वाजता राजधानी सातारा नगरीत त्यांचे भव्य स्वागत करण्यात आले. त्यानंतर त्यांनी राष्ट्रवादी भवनात पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी सरकारच्या विरोधात विविध मुद्दे उपस्थित केले. यावेळी कोणत्याही परिस्थितीत नवीन दारू दुकाने होऊ देणार नाही अशी भूमिका त्यांनी घेत सातारा जिल्हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला होता आणि तो पुन्हा राष्ट्रवादीचाच बालेकिल्ला होईल यासाठी प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. एकूणच सातारा जिल्ह्याला मिळालेला हा बहुमान असल्याच्या भावना राष्ट्रवादी कार्यकर्त्यांनी व्यक्त केल्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.